हॅलो हॅलो, चला तर मग आपण या मिठाईची रेसिपी बघूयात. इथे मी मध्यम 3 आकाराच्या केळी घेतलेल्या आहेत. काही वेळात केळी खूप पिकली ना तर खावे असे वाटत नाहीत आणि फेकावे असे तर अजिबात वाटत नाही. तर मग अशा वेळी काय करायचं, तर ही झटपट अशी मिठाई आपण बनवायची. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 छोट्या आकाराचे केळी तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये गरजेनुसार, म्हणजे तुम्हाला जर गोड आवडत असेल त्याच्यानुसार साखर घ्यायचं आहे. मी इथे 2 चमचे साखर घेतलेली आहे. आता कढईमध्ये मी इथे 1 चमचा तूप घेतलेली आहे. तुपामध्ये मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेले आहे. गव्हाचं पीठ आपण खरपूस भाजून घेऊयात. थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं भाजल्यानंतर गव्हाच्या पिठाचा कलर बदलू लागतो. हा बघा, आमचा गव्हाचा पीठ भाजून तयार झालेला आहे. तो बाजूला काढूया. आता त्याच भांड्यामध्ये मी इथे अर्धी वाटी दूध घेतलेले आहे आणि अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेले आहे. मिल्क पावडरमुळे काय होतं की मिठाई घट्ट व्हायला मदत होते, म्हणून आपण मिल्क पावडर घेतला आहे. आता त्याला सतत आपण हलवून घेऊयात, म्हणजे ज्या काही गाठी असतील तर त्या निघून जातील. थोडंसं घट्ट झाल्यानंतर इथे व्हॅनिला एसेन्स टाकायचे आहे. तुमच्याकडे जर नसेल तर वेलदोडे घातले तरी चालेल, वेलदोड्याची चव पण खूप छान लागते. आता जो भाजून घेतलेला पीठ होता गव्हाचा तो मी याच्यात टाकून घेते आणि हा देखील हलवून घेते. गव्हाच्या पिठातील गाठी आहेत ते आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. असं सतत हलवल्यामुळे ते आपोआप फुटून जातील. आता सारण घट्ट झाले असं वाटलं की त्याच्यामध्ये केळीची जी आपण पेस्ट बनवली होती सुरुवातीला ती टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आपण थोडंसं हलवून घेऊया. सारण घट्ट होईपर्यंत आपण फिरवत राहूया. थोडासा मऊ झाला की सारण आपला तयार होईल. एक 2 मिनिटानंतर असा सारण हे आपलं तयार झालेलं आहे, म्हणजे तो वरती उचलला की असा खाली पडतो आणि भांड्याला तो सोडलेला असतो. त्यावर समजायचं की आपलं सारण तयार आहे. याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. आता दुसऱ्या एका ताटाला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि आता याच्यावरती मी तो तयार केलेला सारण टाकून घेते. भांड्यातून सारण काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील एक वाफ जी असते ती निघून जाईल. सारण खूप गरम असतं त्यामुळे आपण हात लावू शकत नाही. थोडंसं नरम झाला आणि थंड झाला की आपण त्याला हाताने वळून घेऊ शकतो. सारण ही थोडंसं चिकटच असते, त्यामुळे थोडं तूप लावणं गरजेचं आहे आणि तूप लावून थोडंसं आपण याला मळून घेतलेलं आहे, म्हणजे तो एकजीव होईल.
इथे हाताला मी थोडंसं तूप लावून छोटे छोटे आकाराचे गोळे बनवून घेतलेले आहेत. मी पेढ्याच्या आकाराचे गोळे बनवले आहेत. इथेही आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आता गोळे आपण बनवून घेऊयात आणि सजावटीसाठी म्हणून आपण त्याच्यावर काजूचे काप लावूयात. ही बघा आपली मिठाई तयार झाली.